हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी घेऊन आले एकदम मस्त आणि झटपट होणारी veg pulav recipe. गरमागरम भाताचा सुगंध, मसाल्यांचा झणझणीत स्वाद आणि रंगबिरंगी भाज्यांची कमाल. पुलाव खाल्ला की असं वाटेल आपण रेस्टॉरंटमध्ये जेवलेलं आहे. फक्त काही मिनिटातच हा पुलाव तयार होतो आणि खास जेवणासाठी तर परफेक्टच. चला तर बनवूया आपण व्हेज पुलाव. इथं दोन मोठ्या आकाराचे मी कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. एक मोठा आपल्याला लाल कलरचा टोमॅटो चिरून घ्यायचा आहे. इथं आठ ते दहा फरसबीच्या शेंगा अशा साईजमध्ये कापून घ्यायच्या आहेत, शेपमध्ये, ज्यामध्ये मिरच्या आणि याच्यामध्ये शिजल्यावर फरक कळेल. त्यानंतर इथं मी एक मोठा गाजर घेतला आहे, बारीक चिरून बघा अशा स्लाईसमध्ये, आणि आठ ते दहा कढीपत्त्याची पानं आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर. पुलावसाठी सुगंधी बासमती तांदूळ दोनशे पन्नास ग्रॅम घेतलेला आहे. हा आपल्याला किमान अर्धा तास तरी स्वच्छ धुवून भिजवायचा आहे. पुलाव करण्याआधी रेग्युलर वापरापेक्षा भातापेक्षा लांबसडक भात हवा असेल तर तांदूळ भिजत घालणं गरजेचं आहे. भाज्यांमध्ये दोन मीडियम आकाराचे बटाटे लहान साईजमध्ये कट केले. पुलावला चांगला फ्लेवर येण्यासाठी मी इथं एक सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे पुदिना वापरला आहे. भरपूर प्रमाणात पुदिना घ्या. इथं हिरवा मटार घेतलेला आहे, तो अर्धी वाटी घेतलेला आहे. दोनशे ग्रॅम फ्लावर कट करून या साईजमध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर लाल तिखटाप्रमाणे हिरवी मिरचीसुद्धा चव येण्यासाठी अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. गार्निशिंगसाठी इथं मी आठ ते दहा काजू घेतलेले आहेत बघा अशा प्रकारे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही घेऊ शकता, अगर नाही घेतलं तरी चालेल. आता इथं खड्या मसाल्यांमध्ये दोन ते तीन तमालपत्र घेतलेली आहेत. त्यानंतर दोन दालचिनी घेतलेले आहेत, तीन वेलदोडे घेतलेले आहेत, चार लवंगा घेतलेल्या आहेत आणि चार काळे मिरे अशा प्रकारे घेऊ शकता. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे बघा इथं आठ ते दहा आलं लसूण पाकळ्या आणि एक दीड इंच घेतलेला आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, पाव चमचा आपण हळद घेणार आहोत, दोन चमचे व्हेज बिर्याणी मसाला घेणार आहोत, दीड चमचा गरम मसाला घेणार आहोत. त्यानंतर चव आणि तिखटासाठी आपण इथं लाल मिरची घेणार आहोत. त्यामध्ये तुम्ही बॅडगी मिरची आणि लाल तिखट दोन्ही घेऊ शकता. त्यानंतर इथं मी अमूल बटरचं क्यूब घेतलं आहे. इथं तुम्ही तेल, तूप, साजूक तुपाचा देखील वापर करू शकता. इथं मी क्यूबचा वापर केलेला आहे. लो टू मीडियम गॅसवर कुकरमध्ये दीड पळी तेल घेतलं आहे. त्यामध्ये एक चमचा बटर घालून घेणार आहोत. इथं तुम्ही साजूक तुपाचा देखील वापर करू शकता. त्यानंतर उभा चिरलेला कांदा मी इथं परतून घेणार आहे. बघा हा कांदा जो आहे तो तुम्ही ब्राऊन रंगावर तळून घ्या, सोनेरी रंगावर. इथं जिरे आणि एक चमचा मोहरी घालायची आहे. तर हे तुम्ही चांगल्या प्रकारे परतून घ्या, कारण त्याचा रस इथं उतरतो. तर फार ब्राऊन रंगावर तळून घेऊ नका, कारण काय होतं कांद्याचा कडवटपणा त्याच्यामध्ये उतरतो. अशा प्रकारे बघा हा कलर तुम्ही कांद्याचा आणू शकता, त्यामुळे भाताला चांगली चव येते. त्यामध्ये आठ ते दहा कढीपत्त्याची पानं आपण अशा प्रकारे परतून घेऊया. त्यानंतर आपल्याला खड्या मसाले घ्यायचे आहेत. सर्व खड्या मसाले आपण ह्यामध्ये परतून घेऊयात. तुमच्याकडे जो अवेलेबल आहे तो तुम्ही घेऊ शकता.
त्यानंतर इथं आपल्याला आलं लसणाची पेस्ट घ्यायची आहे. आठ ते दहा आलं लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर दीड इंच आलं घ्यायचं आहे, त्याचं वाटण मी परतून घेते. आता इथं खाली लागू नये म्हणून तुम्ही लो गॅस ठेवा. त्यानंतर इथं हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरव्या मिरच्यांनी भाताला चांगली झणझणीत चव येते, त्याही परतून घेऊयात. एक मोठा टोमॅटो आपण इथं घेणार आहोत, तो चांगला परतून घ्या, कारण त्यात आपल्याला मीठ घालून परतून घ्यायचं. इथं बघा गाजर घेतलेला आहे, तर हे गाजर आपण उभ्या स्लाईसमध्ये मोठ्या मोठा गाजर घेतला आहे, लहान असेल तर दोन घ्या. त्यानंतर इथं फरसबीच्या शेंगा घेणार आहेत, ह्या अशा प्रकारे कट करून घ्या, खूप छान दिसतात भातामध्ये. तर ह्याही आपण परतून घेणार आहोत. त्यानंतर आता इथं दोन मोठे बटाटे मी घेतले होते, ते बटाटे आपण अशा प्रकारे परतून घेणार आहोत. तिथं बघा फ्लॉवर घेतला आहे, हा फ्लॉवर अशा प्रकारे आणि मटार, हे आपण सर्व भाज्या ज्या आहेत त्या आपण तेल आणि तुपामध्ये परतून घेणार आहोत. तर बटाटा, टोमॅटो आणि फरसबी ह्या चांगल्या शिजण्यासाठी इथं आपल्याला किंचितसं मीठ घ्यायचं आहे. तर मीठ घातल्यामुळं थोड्याशा भाज्या ह्या अलगद शिजून निघतात. तर बघा इथं आपण थोडंसं हलवून घेऊया आणि रंगासाठी इथं पाव चमचा हळद आपण इथं घालून घेणार आहोत. त्याचबरोबर गडद रंग येण्यासाठी आणि टेस्टीसाठी आपल्याला इथं च तिखट घालून घ्यायचं आहे. आणि इथं दोन चमचे मी व्हेज पुलाव मसाला घातलेला आहे किंवा व्हेज बिर्याणी मसाला म्हणा. इथं गरम मसाला घालून घेतलेला आहे, हा एक ते दीड चमचा घाला. बघा तुम्ही इथं म्हणाल की गरम मसाले आणि खडा मसाला दोन्ही घेत आहे, पण काय होतं याच्यामुळं बिर्याणीची चव आपल्याला पुलावला येते. इथं किंचितसं पाणी गरम घालून घ्या, ज्यामुळं आपल्या भाज्या चांगल्या प्रकारे शिजून निघतात. त्यानंतर आपण हे हलवून घेऊन इथं दोन ते तीन मिनटं आपल्याला एखादं झाकण लावा किंवा कुकरचं झाकण लावूनसुद्धा तुम्ही इथं वाफ काढून घेऊ शकता. आपण झाकण लावून घेऊया. त्यानंतर इथं आपल्याला हा आपला बासमती तांदूळ जो आहे भिजवलेला तो ॲड करून घ्यायचा आहे. तर इथं बघा चार व्यक्तींसाठी मी हा तांदूळ घेतलेला होता, तर एक व्यक्ती एखादी जास्त झाली तर तुम्ही मुठभर तांदूळ वाढवू शकता. तर रेस्टॉरंटमध्ये जी प्लेट मिळते त्यानुसार मी चार व्यक्तींचा पुलाव बनवते. तर तुम्ही घरी बनवत असाल तर हा तीन व्यक्तींसाठी आरामशीर बनवून मिळतो. इथं भाज्या आणि तांदूळ परतून झाला आहे. आता इथं आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. जितकी भाजी आणि बा तांदूळ असेल तर तितकं बुडेल इतकं आपण पाणी घालून घेणार आहोत. इथं गरम पाणी का घालायचं मित्रांनो, कारण गरम पाण्यामुळे काय होतं, एकसारखा आणि पटकन तांदूळ शिजतो. थंड पाण्यामुळे तुटतो किंवा चिकटायची शक्यता असते, त्यामुळे गरम पाणीच वापरा, म्हणजे तांदळाचे दाणे मोकळे होतील. इथं चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. इथं मी अडीच चमचे मीठ घेतलेलं आहे. तर छान आपल्याला याच्यामुळे चव मिळेल. आता इथं मी गार्निशिंगसाठी पुदिना घेत आहे. बघा, पुदिना सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे, कारण पुदिन्यामुळे पुलावाला एकदम फ्रेशनेस टच किंवा खास सुगंध मिळतो आणि खाणाऱ्याला पहिला घास घेतल्यावर वेगळी मजा मिळेल माहिती आहे. आता बघा, इथं गार्निशिंगसाठी कोथिंबीर घेणार आहोत. भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये घालून घ्या आत्ताच. त्यानंतर इथं एक चमचा बटर मी घेणार आहे. कुकरचं झाकण लावण्यापूर्वी तुम्ही इथं एक चमचा बटर किंवा त्याला पर्याय म्हणून तुम्ही तूप घेऊ शकता. आता मी झाकण लावून इथं दोन शिट्ट्या किंवा एक शिट्टी तुम्ही काढून घेऊ शकता लो टू मीडियम गॅसवरती. आपण झाकण लावून घेऊया. आता पाहूया इथं आपला भात कसा झालेला आहे. कुकर थंड झाला आहे, एकदम मस्त असा अप्रतिम वाफाळलेला सुगंधी व्हेज पुलाव बनवून तयार झालेला आहे. तुम्हीही तुमच्या घरी नातेवाईक, सण समारंभ किंवा वीकेंडचा संध्याकाळचा जेवणाचा बेत करणार असाल तर अशा पद्धतीनं रंगबिरंगी भाज्या, मसाले, मी सांगितलेलं प्रमाण आणि माझी पद्धत वापरून घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल व्हेज पुलाव बनवून पहा. कसा झाला आहे तो कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला माझी veg pulav recipe आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. हा व्हेज पुलाव आपण रायता किंवा कोशिंबीर यासोबत खाऊ शकतो. एखादी भन्नाट रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. धन्यवाद.